तू मला आजोबा समजू नकोस. हा, मला मित्र समज.
वा वा, अरे दोस्त आहे आपला कृष्णकांत, यार आहे आपला यार.
अरे ये बाबा,
अरे आजोबा दोस्त आहे. ए येतो का?
धत, छे, छे, कायला काय पण काय विचारतो.
काय जीजी?
हं?
अरे बाबा थंडी जाते याने, डास पण चावत नाहीत माहितीये?
थंडीचं कळलं, डासांचं काय?
अरे मग डास असे पितात एकदाच रक्त, ते पण टाईट, रात्रभर गुडूप.
काय पण.
विष्णू,
ए, आजोबा आजोबा आजोबा, विष्णू आवर पटपट.
आजोबा आजोबा काळजी करू नका, काळजी करू नका.
हृदय,
अरे हे काय करतोय?
अरे त्यांना कळायला नको, त्यांच्यातलीच घेतली आहे.
अरे यार तू पण ना, आवर आवर लवकर आवर.
वर सारणार आहे.
आले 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 आले.
तर तयार ना सगळं?
हा रेडी.
हा हा. अरे बघतोयस काय, पेक भर ना. तू फक्त दाणेच खायचेस. हा.
हा.
छान. पाणी.
रेडी मिक्स आहे.
काय पक्षी बघतोस रात्रीचा?
नाही ते माशी
हा हा. हे पूर्वीसारखी मजा येत नाही, पण काही म्हणा, म्हणजे तशी किक मिळायची लगेच. ब्रँड बदलायला हवा. हे काय पानचट लागतं.
भेसल हो भेसल सगळीकडे <laughs> भेसल.
हा, मी आंधळा नाहीये हृदय, आंधळा नाहीये मी.
हं? हो
हा हृदय आजोबा आणले नाहीत. हा
हो हो हो, आजोबा आंधळे नाहीत. हो,
मला सगळं दिसतं बरं का.
त्यांना सगळं दिसतंय.
आता आंधळे नाहीत तर दिसणार नाही का विष्णू?
हा हे पण आहे, हे पण आहे.
संध्याकाळी कुठल्या मुलीच्या मागे मागे जात होतास?
काय मागे मागे जात होता, मुलीच्या मागे जात होता. अरे आपण पुढे गेलं पाहिजे, पुढे, मागे काय राहायचं? अरे पुढे.
मी बोलतोय ना, अपर्णा नाव आहे ना तिचं?
काय म्हणता, अपर्णा नाव आहे, भारी आहे.
पेक भर. हम्म.
पाठलाग का करत होतास?
अं, न- नाही आजोबा, तिनेच बोलवलेलं मागे मागे.
घ्या.
वा, <laughs>
ते ते मस्त झालाय.
तुला नाही म्हटलं, याला म्हटलं वा. नाही, आजकाल पोरी पोरांनाच मागे यायला सांगतात.
नाही म्हण तसं नाही.
मग कसं?
म्हण-
तुझ्या नातवाला आवडते रे ती कृष्णकांत.
काय म्हणालास?
तुमच्या नातवाला आवडते होती कृष्णकांत आजोबा.
<laughs> मला कृष्णकांत एकरी नावानं म्हटल्यासारखं वाटलं.
छे, कधीच नाही.
लपवतोस काय? लपवायचा कशाला?
ते
हा,
मी घाबरतो आजोबा तुम्हाला.
अरे माझी भीती वाटते तुला? <laughs> अरे तुझ्या वयाचा सुद्धा मी होतोच की. हा, हे हे बघ हृदय, माझा तुला पाठिंबा आहे. हो, तू मला आजोबा समजू नकोस. हा, मला मित्र समज.
वा वा, अरे दोस्त आहे आपला कृष्णकांत.
अरे ये बाबा.
यार आहे आपला यार.
ये.
अरे आजोबा दोस्त आहे.